स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यतिथीनिमित्त मरणोत्तर नेत्रदानाचा घेतला स्वयंसेवकांनी संकल्प. मेल्यानंतर आपल्या अवयवांचा सामाजिक जीवनातील गरजू लोकांना फायदा व्हावा यासाठी बी एड महाविद्यालयातील काही स्वयंसेवकांनी मरणोत्तर नेत्रदानाचा तर काही विद्यार्थ्यांनी मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने नुकताच कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रमुख अतिथी फिलिप गावित, डॉक्टर गौरी पाटील, प्रीती गावित, रोहन गावित व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी स्वातंत्र्यवीरांचे अथक प्रयत्न आणि परिश्रम हे वेळोवेळी लक्षात घेतल्यास सामाजिक हिताचे कार्य हातून हो- होईल असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. प्रसंगी सर्व विद्यार्थी, शिक्षकांनी मरणोत्तर नेत्रदानाची शपथ कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी यांच्याकडून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक डॉक्टर गौरी पाटील तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत पाडवी, वंदना कोकणी, तनिषा वळवी, ऋषिकेश पाडवी, ऋषिकेश वसावे, सौरवकुमार वसावे, आरती गावित, नितीक्षा गावित, केयूर वळवी, मयूर सावंत, सविता महाले, अजेर भवरे, अंकिता गावित, वर्षा खैरनार, विद्या गावित, संजना मावची, वैष्णवी जाधव, विजय वेताळ, कविता वसावे तसेच शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.